नमस्कार, आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये रक्षाबंधन निमित्त लहान मुलींच्या ड्रेस सेलमध्ये भरपूर व्हरायटी उपलब्ध आहेत.
आज मला सगळ्यांना सांगायला आनंद होत आहे की आपल्या 21 ऑगस्ट रोजी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला 4 वर्षपूर्ती यशस्वी वाटचाल केलेलं आहे. या वाटचालीचं सर्वप्रथम मी सर्व माझ्या बंधू भगिनींना सर्वांना माझ्याकडून त्यांचं शुभेच्छा देतो. त्यांच्यामुळं आज आपलं सागर बाहुबली कलेक्शन पहिला मजला झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, हे सर्व श्रेय माझ्या बंधू भगिनींना देतो मी. त्यांच्यामुळंच आपलं सागर बाहुबली कलेक्शनने यशस्वीरित्या वाटचाल केलेली आहे आणि त्यामुळे आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये एक वेगळी ह्या वेळेला आम्ही ऑफर ठेवलेला आहे. त्यामुळे आज आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला आजपासून ते 21 ऑगस्टपर्यंत सर्वजणांनी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला भेट द्यावी.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत जतपासून अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावरती शेगाव रस्त्यावर सर्वात मोठं सांगली जिल्ह्यामध्ये जे कलेक्शन आहे ते बाहुबली कलेक्शन या शोरूममध्ये आपण आलेलो आहोत. येणाऱ्या 21 ऑगस्टला या शोरूमचा चौथा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होतो. अतिशय साध्या पद्धतीनं हा वर्धापन दिन साजरा होणार आहे. गेल्या 4 वर्षामध्ये जतकरांची अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी सेवा केलेली आहे. अगदी कंपनीतून स्वस्त दरामध्ये कपडे आणून अगदी जे गरीब लोक आहेत ह्यांच्यापर्यंत ते पोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अगदी महागड्या वस्तू जरी असल्या तर अगदी स्वस्त दरामध्ये त्यांनी देण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे. एक सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी हा उपक्रम अगदी ना नफा ना तोटा या तत्वावरती सुरू केलेला आहे. आज येणाऱ्या 21 ऑगस्टला त्यांच्या या शाखेचा वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होतोय. त्या दिवशी त्यांनी वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत. माझ्या समवेत या ठिकाणी बाहुबली कलेक्शनचे मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं या कलेक्शनची सुरुवात झाली. नमस्कार.
नमस्कार.
येणाऱ्या 21 ऑगस्टला तुमच्या शोरूमचा चौथा वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होतोय. आपण ह्या क्षेत्रामध्ये कसं वळला?
आपल्या जतमध्ये आपण पाहू शकतो की कपड्याचं मोठं दुकान नाही आणि इथून कपडे खरेदी करण्यासाठी काही लोक कर्नाटकात जातात, काही लोक कोल्हापूरला जातात आणि त्याच दरात आपण जतमध्ये जर हे व्यवसाय चालू केला तर 10 ते 20 जणांना रोजगारी पण मिळेल आणि कपडेला जे बाहेर लोक जातात ते आपल्या जतमध्येच खरेदी करायला पाहिजे, ह्या उद्देशानं आम्ही हे दुकान चालू केलं.
कसा रिस्पॉन्स आहे लोकांचा?
ना, आपलं परमेश्वराच्या आशीर्वाद पहिला आम्ही पहिला मजला चालू होता, दुसरा झाला, आता तिसरा झालेला आहे. त्यामुळे आपल्याला गिरायकाचा रिस्पॉन्स चांगला आहे आणि कस्टमरही चांगले आहेत आपल्याला.
वेगवेगळे उपक्रम तुम्ही राबवताय, त्यामध्ये मग मान्सून ऑफर असेल, मेगा मान्सून सेल असेल, दिवाळीची वेगळे वेगळे सेल असेल किंवा येणाऱ्या भाऊबीजेसाठी तुम्ही वेगवेगळे असे सेल्स काढतायत, ते काय उद्देश आहे तुमचा सेल्सचा?
सर्व काही पैसे मिळवण्यासाठी करायचं नसतं मनोहर साहेब, काय काय ग्राहकांना पोहोचवण्यासाठी करायचं असतं. ग्राहकांना कोणाची परिस्थिती नसते, कोणाचं काय असतं आणि ते आपल्या कपड्याच्या व्यापारामध्ये एक एक सेट राहिले असतं, ठेवून कप्प्यात थप्पी लावून बसण्यापेक्षा ते ग्राहकांना देऊन मोकळं करून टाकणे हे आमचं सर्वात महत्त्वाचं उद्दिष्ट असतं.
हां, जत तालुक्यासह अन्य तालुक्यातले सुद्धा गिऱ्हाईक तुमच्याकडे बस्ता बांधण्यासाठी येतात.
आमच्यात सर्वात जास्त कस्टमर कलमडी, कोट्टलगी, ककमरी, बनाळी, शेगाव, वाळेखिंडी, वायफळ, मुचंडी, दरीकोनूर, दरीबडची, डफळापूर चहूबाजूची सर्वत्रची कस्टमर आम्हाला आहेत. आणि बस्त्यासाठी तर आपलं सर्वप्रथम आपल्या पहिले पसंती आपल्या सागर बाहुबली कलेक्शन देतात. काय काय लोक एखादा कस्टमर बाईट घेऊन हे करतात, पण आपलं कस्टमरांना विचारलं की त्यांनी सांगतात रेट स्वस्त आणि क्वालिटी क्वांटिटी कस्टमर सांगतात.
9 ऑगस्टला भाऊबीज आहे, त्यानिमित्तानं काय तुम्ही सेल काढला?
9 ऑगस्टसाठी आपल्या भगिनींसाठी दरवर्षीपेक्षा ह्या वेळेला वेगळ्या साडीच्या व्हरायटी मागवलेला आहे. कांजीवरम, धर्मावरम साडी कुठेही मिळत नव्हता. आम्ही अभ्यास केला 4 वर्षात की बाबा धर्मावरम साडी घेण्यासाठी कोल्हापूरला लोक 7,000 8,000 घेऊन, ते साडी आपण सर्वात कमी दरात जतमध्ये आपण उपलब्ध केलेलं पहिलं शोरूम आहे आपलं.
ते माझ्या समवेत बाहुबली कलेक्शनचे मालक माननीय कोरे साहेब, अतिशय चांगल्या पद्धतीनं गेले 4 वर्षे त्यांची या शोरूमच्या माध्यमातून वाटचाल सुरू आहे. येणाऱ्या वर्षभरामध्ये सुद्धा तुमचं शोरूम अतिशय चांगल्या पद्धतीनं ग्राहकापर्यंत वेगवेगळे जे सेलच्या माध्यमातून कपडे आहेत ते पोचवावं, एवढंच मी तुम्हाला TV1 मराठीकडून तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद sir.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.